जालना जिल्ह्यातील इलेक्शन हे जालना जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात गाजणार आहे. जालना जिल्ह्यातील दोन हजार चोवीसची ही लोकसभा निवडणूक आता संपूर्ण महाराष्ट्रभर गाजणार आहे, कारण की जालना जिल्ह्यात याच्या अगोदर आणि कोणत्याही संपूर्ण महाराष्ट्रात स्वतंत्र भारतामध्ये असं कधीच घडलं नसेल की डायरेक्ट एक सरपंच जो कोणताही जिल्हा परिषद मेंबर नाही, पंचायत समिती सदस्य नाही, कोणताही आमदार नाही आणि तो डायरेक्ट म्हणजे सं सरपंच पदावरून डायरेक्ट म्हणजेच भारताच्या सर्वात मोठ्या निवडणुकीला, सर्वात मोठ्या इलेक्शनलाच म्हणजे लोकसभेला तो डायरेक्ट अपक्ष म्हणून उभा राहू लाग उभा राहू लागला. म्हणजे हे तरी मला तरी वाटतं स्वतंत्र भारताच्या इतिहासात असं आपल्या जालना जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच घडू लागलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable two point zero आपलं यूट्यूब चॅनल. तर आपल्या जालना जिल्ह्यातील बऱ्याच काही लोकांना आता प्रश्न पडला आहे की आता म्हणजेच की जालना जिल्ह्यातील जे अपक्ष उमेदवार आहे सरपंच मंगेश सा साबळे हे आता जालना जिल्ह्यातून म्हणजे ते निवडून येऊ शकतात का, त्यांना किती लाखो म्हणजेच किती लीडनं त्यांना मतदान पडू शकते, किती पर्सेंटमध्ये त्यांना मतदान पडू शकते. कारण की आता आपण सर्वांना माहिती आहे की जालना जिल्ह्यामध्ये बी जे पीचे दिग्गज नेता म्हणजेच आदरणीय रावसाहेब पाटील दानवे हे गेल्या मागच्या पंचवीस वर्षापासून बी जे पीमधून जालना जिल्ह्याचे खासदार आहे, सत्तेत आहे आणि त्यांची कामगिरी असं खूप दमदार असं लोक म्हणतात, स्वतःहून म्हणतात की त्यांची कामगिरी खूप दमदार आहे, कारण की मी बऱ्याच मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून बघितलं. तर याचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत की आता म्हणजे जालना जिल्ह्यातून कोण किती टॉपच्या लीडनं येऊ शकते, थोडक्यात आपण याचा अंदाज एक सरासरी अंदाज एक एक्झॅक्ट फुल याच्याकडे या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की जालना जिल्ह्यातून या लोकसभेला कोण कोण इलेक्शन लढणार आहे, कारण की जालना जिल्ह्यातील आता लोकसभा ही संपूर्ण महाराष्ट्रभर गाजणार आहे. जो जालना जिल्हा म्हणजेच की पहिल्यांदाच कोणाला मा जालन्याच्या बाहेर कोणाला माहितीच नव्हता की हा जालना जिल्हा म्हणजे, परंतु आता जालना जिल्हा मराठा आंदोलनापासून जसे की आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या आंदोलनापासून, मराठा समाजाच्या आंदोलनापासून जालना जिल्हा हा खूप जास्त चर्चेत आला आणि खास करून आता जालना जिल्हा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अजून जास्त चर्चेत येणार आहे, कारण की एक सरपंच डायरेक्ट म्हणजेच की बी जे पीच्या मेन नेत्याला टक्कर देणार आहे असं याच्या या माध्यमातून आपल्याला दिसून येऊ लागले. तर मित्रांनो, आता सर्वप्रथम बी जे पीकडून जालना जिल्ह्याचे विद्यमान खासदार आदरणीय रावसाहेब पाटील दानवे खासदार हे बी जे पीकडून आता जालना जिल्ह्याची दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढू लागली. त्यांनी फॉर्म पण भरलेला आहे आणि त्यांचा सध्या प्रचार पण सुरू आहे. त्याच्यानंतर आता विषय असा आहे, त्यांच्या विरोधात म्हणजे काँग्रेसकडून डॉक्टर कल्याण काळे हे दोन हजार नऊला पण त्यांच्या विरोधात खासदार दादा रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधात ते लोकसभा निवडणूक ते लढले होते दोन हजार नऊमध्ये आणि आता आपण दोन हजार चोवीसला पण त्यांच्या विरोधामध्ये डॉक्टर कल्याण काळे हे लोकसभा निवडणूक लढवणार आहे खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधात. आणि एक वंचित बहुजन आघाडी कुंभे एक नेता त्यांच्या विरोधात म्हणजेच की लोकसभा निवडणूक लढवणार. हे तीन झाले, हे झाले तीन नेते जे म्हणजेच की त्यांच्या पक्षाचे. आणि आता झाला विषय असा की अपक्ष उमेदवार म्हणजेच गेवराई पाव पायगावचे सरपंच आदरणीय सरपंच मंगेशदादा साबळे हे अपक्ष म्हणून लोक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची लढणार आहे आणि त्यांनी एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांचा उमेदवारी अर्ज पण दाखल केलेला आहे आणि सध्या त्यांची आता निशाणी पण जाहीर झालेली आहे, त्यांची निशाणी पाहणार. तर मित्रांनो, सरपंच मंगेशदादा साबळे यांची निशाणी पाहणार. तर आपण सर्वांना माहिती आहे की त्यांनी एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी फॉर्म भरला. परंतु आता जालनाकरांना असा प्रश्न पडला की कारण की खासदार रावसाहेब पाटील दानवे दादा यांच्या विरोधात ते टिकू शकेल का नाही, कारण की ते गेल्या मागच्या पंचवीस वर्षापासून सत्तेत आहे आणि जे झाले म्हणजे वयोवृद्ध लोक जे खास करून जुने जुने म्हातारे आपण असे म्हणू शकतो वयोवृद्ध लोक ते म्हणजेच अजून पण म्हणजे खासदार दादांनाच म्हणजे मानतात आणि ते असेच म्हणतात की आमचा नेता फक्त एकच आहे, विकासाचे वनवे खासदार रावसाहेब पाटील दानवे, असंच त्यांचं म्हणजे वक्तव्य असतं किंवा असंच त्यांचं बोलणं असतं. परंतु जे आता म्हणजे नवतरुण मराठा समाजाचे नवतरुण युवा जसे की मराठा समाजाचा असो किंवा इतरही अठरा पगड जातींचे नवतरुण युवा असो, त्यांचं नव्वद टक्क्याच्या वरचं म्हणजे विषय असं म्हणजे विचार केला असता तर ते आदरणीय सरपंच मंगेशदादा साबळे यांच्या मागच आहे आणि खूप म्हणजे जास्तचा प्रतिसाद त्यांना जिथे ते जाऊ लागले. आता सध्या तरी त्यांची हवा म्हणायची म्हणलं इलेक्शनच्या अगोदर तर आता ज्या ठिकाणी ते जाऊ लागले, जिथे ते प्रचाराला जाऊ लागले आणि खास करून आज ते दोन मे दोन हजार चोवीस रोजी त्यांचा प्रचार सुरू करू लागले. आजच्या दिवशी त्यांनी नारळ पण फोडलेला आहे आणि ते प्रचाराला आणि याच्या अगोदर पण ते जिथे जाऊ लागले तिथे म्हणजे खूप जास्त शेकडोच्या संख्येने गर्दी तिथे बघायला मिळते त्या गावामध्ये आणि खूप प्रतिसाद त्यांना अप्रतिम असा प्रतिसाद मिळू लागला आहे संपूर्ण ज्या गावी ते जाईन त्या ठिकाणी. आणि जर कधी मोठ्या मोठ्या मीडिया रिपोर्टच्या एक्झिट पोल बघितले तर त्याच्यामध्ये पण खूप जास्त प्रतिसाद सरपंच मंगेश साबळे यांना दिसून येऊ लागला आणि कमेंट बॉक्समध्ये तर विशेष के केला जात नाही, खूप त्यांच्या नावाने म्हणजे भरभरून कोणत्याही व्हिडिओच्या खाली त्यांच्या खाली म्हणजे नव्वद टक्के अशा कमेंट असत्या की ते सरपंच मंगेशदादा साबळे यांच्याकडून असत्या. परंतु हे झालं सोशल मीडियाचा, पण ऑफलाईन जर काही विचार केला असता, जर काही डायरेक्टली जर कधी कोणत्या गावात जाऊन जर कधी कोणाची मुलाखत घ्यायची असली म्हणलं, जसं की जाफराबाद असो किंवा भोकरदन इकडल्या साईडला जर काही विचार केला असता तर खूप म्हणजेच अजून पण दादाचे चाहते खूप जास्त आहे असे म्हणायला काही हरकत नाही. कारण की गेल्या मागच्या पंचवीस वर्षापासून आदरणीय रावसाहेब पाटील दानवे सत्तेत आहे आणि त्यांनी असं कोणतंही की त्यांच्यासमोर बोलू शकत नाही की त्यांनी म्हणजेच की कामं केली नाही, कारण की खूप डेव्हलपमेंट त्यांनी पण केली असंही आपण म्हणू शकत नाही. आता काय केली ते आता त्यांनाच माहीत, आपल्याला काही जास्त त्याच्यात माहिती नाही. परंतु आता म्हणजे विषय असा येऊ लागला की सरपंच मंगेश साबळे हे त्यांच्या मुकाबल्यात टिकेल का नाही असा हा प्रश्न आहे. तर माझ्या हिशोबानं माझ्या अंदाजानुसार जर कधी म्हणलं, माझ्या एक्सपिरियन्सनुसार अनुभवानुसार तर ते टिकू शकते असं मला वाटू लागलं. परंतु म्हणजे मी डायरेक्टली तुम्हाला एक्झॅक्ट सांगू शकत नाही की ते लीड नाही होऊ शकतात, कारण की आता लोकांच्या मता मनावरती आहे, लोक त्यांना कितीच्या लीडनं निवडून देतात किंवा कितीच्या लीडनं ते खाली पण येऊ शकतात. कारण की विषय नाही, जसं की ए बी पी माझा या मीडिया रिपोर्टरना जसं की ज्या दिवशी खासदार रावसाहेब पाटील दानवे यांचा फॉर्म भरायचा होता त्या दिवशी त्यांना काही प्रश्न विचारले होते त्यांच्या सादर बंगल्यावरती ज्या दिवशी ते फॉर्म भरायला निघले होते, तर दादांनी सांगितलं होतं की मागच्या वेळेस मी तीन लाखाची लीड आलो, तर मला ह्यावेळेस अशी अपेक्षा आहे आणि असं शंभर टक्के हेच आहे की मी यावेळेस चार लाखाच्या लीडना म्हणजे लोकसभा जिंकणार आहे आणि विजय आपलाच होणार आहे, असं ठामपणे जालना जिल्ह्याचे खा विद्यमान खासदार खासदार रावसाहेब पाटील दानवे यांनी त्या दिवशी एबीपी माझावाल्यांना सांगितलेलं आहे. असं त्यांचं म्हणजे की स्वतःचं ध्येय आहे की मी यावेळेस चार लाखाची लीडना येईन मला अशी, कारण की त्यांचं म्हणणं की माझ्या कामावरून आणि माझ्या सर्वच याच्यावरून मी सांगू शकतो की मी यावेळेस चार लाखाची लीडना येणार आहे आणि जे माझे कार्यकर्ते आहे ते ठाम आहे, आपल्यालाच मतदान देणार आहे आणि आपलेच मतदान ते गावातून गोळा करणार असं त्यांचं तरी म्हणणं आहे. जरा विषय आता डॉक्टर कल्याणराव काळे साहेब यांचा, तर हे दोन हजार नऊला नऊ हजार मतांनी असा त्यांचा पराभव झालेला होता खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधात. नऊ हजार मतं म्हणजे खूप जास्त मतं नाही, खूप थोड्याच मतांनी त्यांचा मांग नऊ दोन हजार नऊ साली म्हणजेच परा पराजय झाला होता आणि दादांचा रावसाहेब पाटील दानवे यांचा विजय झाला होता. परंतु मित्रांनो, आता हे जे राजकारण आहे दोन हजार चोवीसचं, तर हे एक इतिहासकार म्हणजे ऐतिहासिक राजकारण याला आपण म्हणू शकतो, हे पूर्ण महाराष्ट्रभर गाजणार आहे. याच्यात जर कधी सरपंच मंगेश साबळे यांचा विजय झाला तर नक्कीच जालना जिल्ह्यात एक मोठा इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. कारण की जो माणूस कोणताही जिल्हा परिषद मेंबर नाही, पंचायत समिती सदस्य नाही, कोणताही एम एल ए म्हणजेच आमदार नाही आणि तो डायरेक्ट म्हणजेच की सरपंच ते डायरेक्ट थेट लोकसभेच्या इलेक्शनला म्हणजे दिल्लीच्या तख्ताला हादरण्याची ताकद तो माणूस ठेवण्याची कोशिश करू लागला. म्हणजेच की आदरणीय सरपंच मंगेश साबळे हे दोन हजार चोवीसची लोकसभा इलेक्शन जालन्यातून लढू लागले, तर खूप त्यांना पण प्रतिसाद जनता देऊ लागली. मी पण त्यांची काही इंस्टाग्रामला पोस्टेस हे केलं, जसं की मी पण काही म्हणजे त्यांच्या पोस्ट इंस्टाग्रामला अपलोड केला आणि माझ्या अकाउंटला पण खूप रीच त्यांच्यापासून भेटलेलं आहे, असे मला काही हरकत नाही. मी जर की मी असं म्हणत नाही की मी या पक्षाचा कार्यकर्ता आहे, की आत्ताशी माझं एटीन प्लस झालं, माझं नेमकंच वोटर I D card आलेलं आहे, तर असं काही गलत समजू नका. तर मित्रांनो, आता हे झालं विषय राजकारणासंदर्भातील. तर आता तुम्हाला काय वाटतं, कोण जालना जिल्ह्यातून निवडून येऊ शकतं, कोणाचं म्हणजे तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात, जालना जिल्ह्यामधून तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात कोणाची हवा आहे? बरेचसे ऑडियन्स आपले जालना जिल्ह्यामध्ये आहे, तर कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या गावामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये कोणाची हवा आहे आणि तुमच्या तालुक्यातील, तुमच्या गावातील म्हणजेच मतदार कोणाला मतदान करणार आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला काय वाटतं, तुमची राय संपूर्ण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. असलेच पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या channel Yogesh Pable two point झिरोला subscribe नक्की करा. धन्यवाद.